पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
नमस्कार, आम्ही एकता चालक मालक संघटनेचे सगळे कार्यकर्ते, रिक्षावाले, अकोला शहरातले रिक्षा बनवून देणारे आमचे भागवता वैभवराव पिचड यांनी आम्हाला काही आठ वर्ष आठ नऊ वर्षापूर्वी आमची युनियन तयार केलेली आहे. महाराष्ट्रात चौथी युनियन केलेली आहे भाऊनी स्वतःनी. तर आज भाऊंला रिक्षा चिन्ह भेटलं म्हणून आज अकोल्यातर्फे सगळे रिक्षावाले इथं हजर आहे. भाऊंच्या सहखुशीनं आम्हाला भाऊंचं चिन्ह भेटलं रिक्षा, याच्यामुळे फुल फुल आम्हाला आनंद वाटलेला आहे. आणि आमचीच भाऊ सगळे आमचे रिक्षावाले, आमचं घरदार कुटुंब सगळं आम्ही भाऊंच्या पाठीमागे आहे. आणि आमची एकच निशाणी आहे, फक्त एकच रिक्षा, एकच रिक्षा, सगळ्यांसाठी बोला रिक्षा. भाऊ तुम्ही आगे बढ़ो, बोलो भाऊ तुम्ही आगे बढ़ो, साथ है.